रस्त्यामध्ये घुसून कॉम्बिंग ऑपरेशन जबरदस्ती करण्यात आले, त्याची आवश्यकता नव्हती, ती त्याचा आम्ही निषेध करतो. दुस- तिसरी म्हणजे आंबेडकर समाजावर नुकसानीचा ठपका ठेवण्यासाठी पोलिसांनी स्वतः त्यांची गाड्यांची मोडतोड केली, त्याची व्हिडिओ आहे आमच्याकडे.
ओके.
डिपार्टमेंटच्या लोकांनी स्वतः गाड्या फोडलेल्या आहेत आणि आंबेडकरी समाजावर त्याचं हे लावून त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे.
हं.
आणि पाचवं म्हणजे चौथं म्हणजे काही काही मनुवादी लोक मारहाण करीत आहेत पोलिसांसोबत, त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे की ज्या जे पोलीस नाही आहे, इनलिगल लोक आहेत, त्यांनी सिव्हिल ड्रेसमध्ये असून ते लोकांना मारतायत पोलिसांसोबत आणि पोलीस त्यांच्यासोबत आहे, त्याचा त्याचा पण व्हिडिओ आमच्याकडे आहे.
हं. हं. हं, हं.
आणि विटंबना करणाऱ्या पोलिसांबरोबर सामील झालेल्या मनुवादी लोकांवर ज्याच्यावर कारवाई करण्यात यावी, तो जी व्यक्ती होती तो आता तिथं नाही आहे, तिथं पण तक्रार दाखल केली.
हं.
तिथं आमचे काही कार्यकर्ते गेले होते, आमचे अध्यक्ष जे आहे उत्तमराव वानखेडे त्यांनी सुद्धा निवेदन दिले, परभणीच्या कलेक्टरला भेटले. आणि सहावं आमचं म्हणणं आहे की जो सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला त्याची इन कॅमेरा मृत्यू अहवाल तयार करायचा आणि संबंधित जे अधिकारी जे बी असतील ज्यांच्यामुळे ही घटना घडली त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
हं. हं.
आणि शेवटचा महत्वाचा असा, जे नेरुरला सुशिक्षित मुलं आहेत यांनी काय केलं मॅडम की घरी जाऊन त्यांच्या जेव्हा वातावरण पेटलं तर पोलिसांकडे रेकॉर्डिंग होतं, व्हिडिओ रेकॉर्डिंग, तर जे ऑलरेडी जे करतात त्याच्या गुन्हे दाखल करा, आमच्या त्याच्या म्हणत नाही जे आरोपी असतील तर.
हं.
पण ज्या लोकांचा काही घेणं देणं नाही, जे घरामध्ये लॉचे अभ्यास करताय, कोणी पीएच डी करताय, असे सुशिक्षित शिकणाऱ्या मुलांना घरातून नेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
हं. ओके.
त्या ते त्याचं ते आम्ही तिथं आदरणीय सुजातादा आंबेडकर साहेब सुद्धा गेले, त्या कलेक्टर साहेबांची चर्चा झाली या विषयावर, साहेबांनी पॉझिटिव्ह केलं की ठीक आहे आम्ही मान्य करतो.
हं.
कारण कसं आहे इथं काहीतरी कुठेतरी काहीतरी पाणी मुरत असं आमचा शंका आहे की प्रशासनने कसं आहे कायद्याच्या
हं.